नमस्कार प्रेक्षकांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये लवकरच आता आनंदी सार्थकचा ऑफिस जॉईन करताना तुम्हाला दिसणार आहे, परंतु तिला पाहून या रेश्माचे मात्र जळणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की या रेश्माने आनंदीच्या घरी जाऊन खूप मोठा कांड केला असतो, आनंदीच्या चारित्र्यावर संशय घेतला असतो आणि हे सगळं समजताच सार्थक आनंदीची माफी मागण्यासाठी घरी गेलेला असतो, परंतु आनंदी बिलकुल ऐकत नाही. शेवटी कसं तरी मनवतो आणि जॉबची ऑफर देतो, परंतु आनंदी ती स्वीकारत नाही. बोलते की मी ही कॉम्पिटिशन जिंकले तर हे सगळे लोक एवढे बोलतायत, उद्या मी जर ऑफिस जॉईन केली तर काय काय बोलतील. यानंतर सार्थक तिला बोलतो की तुमच्या वाईट परिस्थितीत हे चार लोकं आली होती काय? जेव्हा तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतला तेव्हा या चार लोकांनी तुम्हाला मदत केली होती काय? तुम्ही स्वतःचा विचार करा, या चार लोकांचा विचार करू नका. तुम्ही स्वतः आणि आईवडिलांचा विचार करा. तुम्हाला आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर आनंदीचं मत बदलताना दिसणार आहे आणि ती लवकरच सार्थकचा ऑफिस जॉईन करणार आहे. परंतु ऑफिसमध्ये आल्यानंतर जेव्हा रेश्माला समजतं की आनंदी इथेच जॉईन झाले आहे, डिझायनर म्हणून इथेच काम करणार आहे, तेव्हा मात्र या रेश्माच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, खूप जळणार आहे, खूप मोठा गटाणा होणार आहे आणि हे सगळं पाहायला प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे.